जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मावळ तालुक्यातील इंदोरी गावात सौभाग्यवती मावळ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार यांनी देखील हजेरी लावली. सौभाग्यवती मावळ मधील कार्यक्रमात मावळ आमदार सुनील शेळके यांच्या हस्ते लकी ड्रॉद्वारे नाव असलेल्या महिला तसेच सौभाग्यवती मावळ विजेत्यांना थेट हवाई हेलिकॉप्टर सफारी देण्यात येणार आहे. या हेलिकॉप्टर सफारीद्वारे संपूर्ण पुणेदर्शन महिलांना घडवण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील गरीब कुटुंबातील महिलांचे विमानातून फिरण्याचे स्वप्न असते, परंतु परिस्थितीमुळे त्या महिलांचे स्वप्न हे स्वप्नच राहते. त्यासाठीच प्रशांत भागवत यांनी थेट महिलांना हेलिकॉप्टर सफारी घडवण्याचे ठरवले. यात पंधरा ते वीस महिलांचा सहभाग असणार आहे.
आत्ताच गणेश खानके साहेबांनी सांगितलं की ते थेट हेलिकॉप्टरमधून सफर आणि अनेक बक्षिसांची संधी प्रत्येक महिलेला मिळणार आहे. त्यांनी खरोखरच U P S C, M P S C स्पर्धा परीक्षेत प्रावीण्य मिळवलेल्या अनेक मुलींचा तसेच क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक अशा अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं कर्तृत्व सिद्ध करणाऱ्या महिलांचा गौरव केलेला आहे आणि महिला सक्षमीकरणाचं आणि महिलांना प्रोत्साहन देणारा कार्यक्रम आपण आयोजित करत आहात, ही अतिशय आनंदाची आणि कौतुकाची बाब आहे. आपल्याला माहिती आहे की स्त्रिया नेहमीच समाजाच्या विकासाचा कणा राहिलेल्या आहेत. पारंपरिक चौकट म्हणून आजच्या स्त्रिया प्रत्येक क्षेत्रात आपली प्रतिभा सिद्ध करत आहेत. शिक्षण, आरोग्य, राजकारण, विज्ञान, कला, क्रीडा अशा सर्व क्षेत्रांमध्ये महिलांचं भरीव योगदान आपण पाहत आहात. मात्र अजूनही समाजामध्ये अनेक आव्हानं आहेत, ते त्यांना झेलावी लागत आहेत. समानता ही केवळ शब्दात न राहता ती प्रत्येक स्त्रीच्या जीवनात वास्तवात उतरली पाहिजे, असं माझं मत आहे. सौभाग्यवती मावळ दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम केवळ एक सन्मान सोहळा नाही, तर तो महिलांना सक्षम करण्यासाठी, त्यांच्या कौशल्याला वाव देण्यासाठी आणि समाजात त्यांना हक्काची जागा देण्यासाठी एक संधी आहे. महिलांच्या नेतृत्व क्षमतेला संधीची देण्याचा आणि आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्याचा हा एक छोटासा उपक्रम आहे असं म्हणायला हरकत नाही. राज्यामध्ये आपल्याला माहितीच आहे, महायुतीचं सरकार आहे आणि महिलांच्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक समीकरणाला चालना देत असताना महिला सक्षमीकरणासाठी अनेक महत्त्वाच्या योजना राज्य आणि केंद्र सरकारतर्फे राबवण्यात येत आहेत, हे आपल्याला सगळ्यांना ठाऊकच आहे. आज महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करताना आपण पाहतोय. शिक्षण, राजकारण, समाजकारण, कला, क्रीडा, सहकार, मनोरंजन, प्रशासन, अर्थकारण आणि सामाजिक अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आपल्या महिला त्यांच्या क्षमतेला न्याय देत आहेत. त्यामुळे राज्यातील महिला व मुलींना आवश्यक संधी उपलब्ध करून देणं तसेच त्यांना सामाजिक, आर्थिक आणि अन्य क्षेत्रातील विकास साधणं, महिला सक्षमीकरण आणि विकासासाठी सर्वकष समावेशक असं महाराष्ट्र चौथं महिला धोरण जाहीर करण्यात आलेलं आहे. राज्यातील माता भगिनींना आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर करण्यासाठी राज्य शासनानं, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे आणि ती कसली खंत न बाळगता चालू राहणे राहणार आहे, ही खात्री सगळ्या माता भगिनींनी बाळगावी. मुख्यमंत्री सस्ते महिला सशक्तीकरणासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान एक लाख महिलांना विविध शासकीय योजनांचा थेट लाभ घेता येणार आहे. शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराचा वारसा जपत राज्य सरकारने महिलांनी केंद्रस्थानी ठेवून आपल्या कर्तृत्ववान महिलांना संधीची कवाडं खुली करून देऊन प्रोत्साहन दिलेलं आहे. आजचा दिवस हा केवळ उत्सव साजरा करण्याचा नाही, तर आपल्या जबाबदाऱ्या ओळखण्याचा आहे. महिलांनी आपापली क्षमता पूर्ण उपयोग करून घेतला पाहिजे, एकमेकींना प्रेरणा दिली पाहिजे आणि समाजाच्या विकासात आपलं योगदान दिलं पाहिजे. आपल्या महायुती सरकारमध्ये काम करत असताना आदरणीय दादांचीही सर्वांना सोबत घेऊन चालण्याची, राज्याच्या सर्वांगीण कल्याणाची भूमिका राहिलेली आहे. येत्या दहा मार्चला दादा विधानसभेमध्ये राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. त्यातून समाजातील सर्व घटकांना न्याय देण्याचा त्यांचा प्रयत्न राहणार आहे. महिला सक्षमीकरणासाठी तसेच ते भरीव निधीचाही देतील असा मला विश्वास वाटतो. आपण एकत्र येऊन महिला सशक्तीकरणासाठी कटिबद्ध राहूया. सौभाग्यवती मावळ हा केवळ एक कार्यक्रम नसून तो महिलांच्या सामर्थ्याचा आणि आत्मनिर्भरतेचा उत्सव आहे. आपण सर्वजण एकत्र येऊन महिलांसाठी सक्षम, सुरक्षित आणि उज्ज्वल भविष्य घडवूया असं आवाहन मी आपल्या सर्वांना या निमित्तानं करते. आणि श्री भागवत यांनी, प्रशांत दादांनी मला आज या अतिभव्य कार्यक्रमासाठी बोलवलं. अतिशय मनोभावे मनापासून दादांवरती प्रेम असल्यामुळे माझाही सत्कार अत्यंत प्रेमाने केला, त्याबद्दल मी प्रशांत दादांची, सर्व राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांची आणि आपल्या सर्वांचेच मी मनापासून आभार मानते.